संजीवनी राणे, मला तुझ्या बुद्धीची कीव ती पहिलं तर, की मी असं कुठंच म्हणलं नाही की तू माझ्या नवऱ्याखाली आलती का किंवा काय. आता तुझे विचार वाईट आहेत, त्याला मी काहीच करू शकत नाही, कारण माझं सरळ सरळ वाक्य आहे, जेव्हा तू माझ्या जावेचं कौतुक केलंच आणि माझ्याविषयी वाईट बोलली की एकाच घरात दोघे आहेत पण बघा ती किती चांगली आहे आणि ही कशी आहे, तेव्हा मी तुला एक प्रश्न विचारला कालच्या व्हिडिओत की तू माझ्या पहिला तर माझा पॉईंट कोणता आहे, तू माझ्या घरी राहायला आलती का, तू माझ्या जावेसोबत राहायला आलती का, माझ्या नवऱ्यासोबत राहायला आलती का, माझ्या दिरासोबत राहायला आलती का? तू बहीण म्हणून राहू शकत नाही का माझ्या नवऱ्यासोबत, जावेसोबत किंवा दिरासोबत किंवा आमच्या कुटुंबात एक पाहुणी म्हणून येऊ शकत नाही का? आणि जर मग तू कधीच कुठंच आहे ह्या गोष्टीची तुला माहितीच नाही, तू आमच्या घरात कधी राहिली नाही, काही नाही, तर तुला मी वाईट आहे आणि ती जाऊबाई माझी चांगली आहे हे कसं कळलं, मी हे विचारलं. परत काहीतरी आणखीन ते दादा आहे का ताई माहीत नाही, त्यांनी पण की ताई असं बोलणं योग्य नाही म्हणले. मी वाईट बोललेली नाही, तुम्ही त्याचा अर्थ वाईट पकडला, त्याच्यात मी काहीच नाही करू शकत, कारण तुमची बुद्धीमध्ये जर ते चालत असेल की एक बाईचं आणि पुरुषाचं नातं लपडेचंच असू शकतं, हेच कंटिन्यू तुमच्या बुद्धीत चालत असेल तर मी त्याला काहीच करू शकत नाही. आणि तू काय सांगितलं की माझी जाऊ जेव्हा तिथं भेटायला आलती तेव्हा भेटल्यानंतरचं तिचं लाईव्ह होतं, तर संगीता वानखेडेनं तुला स्वतः कॉल करून सांगितलं की माझं लाईव्ह बघ, ताईसाहेबांची जाऊ मला भेटायला आली. हो सांगितलं असेल, पण ह्याच्यात संगीता वानखेडेला मी दोषी नाही ठरवत, कारण संगीता वानखेडेनं तुला काही सांगितलं, कुणाविषयी बोलायला सांगितलं की तू बोलणार का, तुला मनची बुद्धी नाही का? कारण मी तुला पहिल्या वेळेला तू जेव्हा माझ्यावर व्हिडिओ टाकला होता ना त्याच वेळेला मी तुला सांगितलं होतं की बाई तुझी माझी पर्सनल दुश्मनी नाही ना, मी तुला ओळखत नाही, तू जसं म्हणला म्हणली ना की मी तुला ओळखत नव्हते काही नव्हते तुम्हाला, पण त्या संगीता वानखेडेचं ऐकून तू माझ्यावर व्हिडिओ टाकलास, तिनंच तुला लिंक पाठवली. अगं बाई मला ना जे इन्स्टाचं जे बॉ हे असतो ना मेसेज बॉक्स, त्याच्यामध्ये पण असं महिलांनी टाकले होते मेसेज की ताई साहेब तुम्ही प्लीज ह्या विषयावर बोला आणि आम्हाला अशा अशा महिला त्रास देत आहेत. पण मी नाही बोलले का, तर तुमच्या पर्सनलमध्ये मला काहीच माहीत नव्हतं, तर मी एखाद्याच्या विषयावर कसं काय बोलू शकते, नाही बोलू शकत ना. आणि मी का बोलायचं, जर एखादी गोष्ट माहीतच नाही तर का बोलायची. आणि मी कालच्या व्हिडिओत हेच सांगितलं की संजीवनी राणे तुला ज्या गोष्टी माहीत नाही त्या लपडेत पडू नको आणि बोलू नको, तुला काही माहीतच नाही. मी हेच बोलले पहिल्या व्हिडिओत, हेच बोलले, त्याच्यावर मी तुझ्यावर व्हिडिओ टाकला नाही, तुला बोलले नाही, काही नाही काही नाही. मग ज्या वेळेला माझी जाऊ संगीता वानखेडेला भेटली, संगीता वानखेडेने तुला फोन केला की बघ माझी लाईव्ह बघ, आणि तिची जाऊ भेटली, किंवा तुला संगीता वानखेडेनं माझ्यावर बोल बी म्हणली, तुला मनची बुद्धी नाही, तुला मनचं डोकं नाही की एखादी व्यक्ती आपल्याला सांगते की बाबा त्या दुसऱ्या व्यक्तीविषयी बोल, आणि त्या व्यक्तीनं पहिलंच ऑन केलं की तुला काही माहिती नाही, पहिलंच सांगून ठेवलेलं आहे की तुला आमच्याविषयी काही माहिती नाही तर तू मध्ये पडू नको, बोलू नको. मग तुला काय गरज होती बोलायची? तू सगळं संगीता वानखेडेच्या म्हणण्यावर चालणार होती का? म्हणजे संगीता वानखेडेने सांगितलं ह्या बाईला मार तर तू जाऊन मारणार आहे का? तिनं काही बोल म्हणाल तुला, तू कशाला बोलायचं, तू बोलायचं का नाही हे तू ठरवणं गरजेचं होतं ना. ती काही सांगल तुला, तू कशाला बोलली?
तिनं तुला सांगितलं म्हणून तुझी बोलायची गरजच नव्हती. तू हेही म्हणू शकत होती की तिनं मला पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की संगीता वानखेडेचे माझे काय कुठं नाही ती तुला माहिती नाही, तू मध्ये पडू नको. पण तू मला डायरेक्ट आणि बोलली ते बोलली, बोलली ती बोलली, पण वरून काय बोलली की दोघी जावा आहेत बघा, एक जाऊ किती समजदार आहे आणि दुसरी जाऊ असली. म्हणून मी तुला विचारलं की बाई तू माझ्या घरी राहायला आलती का माझ्या जावेपाशी राहिली का माझ्या नवऱ्यापाशी राहिली का माझ्या दिरापाशी राहिली की तुला माझा स्वभाव माहिती झाला? मग ह्याच्यात मी काही चुकीचा अर्थच काढला नाही. तू बहीण म्हणून वगैरे नाही बोलू शकत का मी की तू आमच्या कुटुंबात येऊन राहिली का? आता तुझी बुद्धीच तेवढी आहे, तुझ्या बुद्धीमध्ये तेच विचार असतात. आणि राहिला प्रश्न, तू माझ्या भाषेवरून म्हणती ना की हिंदू हिंदू म्हणून किंवा मराठा म्हणून सांगताय आणि भाषेचं बोलताय आणि एक ऐ तू भाषेचं मला नको शिकवू, आधी स्वतःचे टायटल वाच व्हिडिओचे, लाईव्हचे. हं? आमच्या भाषेत ह्याला ठोक्या म्हणतात, ही तुझी भाषा आणि तुम्हाला भाषेचं शिकवती. मोहिनी हजारेचे काहीतरी दहा बॉयफ्रेंड मी नाही दाखवू शकले म्हणून मोहिनी हजारे माझ्या तोंडावर हागली, हे तुझे टायटल आहेत आणि तू मला भाषेचं शिकवती. लग्न झालेल्या बायकांचे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड ह्याचे तू पडतीस, माझी भाषा ती नाही बाई. मी कधीच कोणत्या लग्न झालेल्या स्त्रीचे असे टायटल ठेवलेले नाहीत, ह्या भाषेत बोललेले नाही. तू ही शिकवूच नको भाषा वगैरे. तू माझा व्हिडिओ परत एकदा ऐक. मी माझ्या व्हिडिओत हेच म्हणलेलं आहे की तू माझ्या जावेचं कौतुक केलंच, मला ह्याचं वाईट वाटलं नाही, पण मला वाईट वाटलं तू मला वाईट म्हणली ती पण दुसऱ्याचं ऐकून, कारण माझी जाऊ ना तुला भेटली ना तुला बोलली. मग संगीता वानखेडेनं तुला सांगितलं की बघ लाईव्ह बघ आणि तिची जाऊ भेटली, मग तू कशाला बोलायचं माझ्यावर? बघायचं आणि सोडून द्यायचं. तुला मनची बुद्धी नाही का की आपल्याला कुणीतरी असं कर म्हणून सांगितलं की आपण असंच केलं पाहिजे? तुला मनचं कळत नव्हतं. मी तुला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाई तुला काही माहीत नाहीत कुठाने, तर तू मध्ये बोलू नको, मी संगीता वानखेडे बघून घेऊ. मग तुला काय गरज होती ज्या वेळेला माझी जाऊबाई भेटल्यानंतर माझ्यावर व्हिडिओ टाकायची की ती जाऊ किती चांगली आहे आणि हिचा बघा कसा स्वभाव आहे म्हणून? कुणी सांगितलं? आणि सांगितल्यानंतर तुला मनची अक्कल नाही का की तू तिचं ऐकून बोलायला? मला तुझ्यावर व्हिडिओ बनवण्यात बी इंटरेस्ट नाही, तुमच्या लपड्यात पडण्यात बी इंटरेस्ट नाही, मला तुमच्याशी काही घेणं देणं नाही. तू जेव्हा ताई साहेब म्हणून माझ्यावर व्हिडिओ टाकलास ना माझी जाऊ भेटलेवर, म्हणून मला ही व्हिडिओ टाकायची वेळ आलेली आहे. तुला स्वतःच्या मनची बुद्धी नाही? तुला कुणी काय सांगाल आणि तू त्याच्यावर बोलणार? परत एकदा सांगते, मला पण इंटरे इन्स्टाच्या मेसेज बॉक्समध्ये मेसेज आलते की तुम्ही ह्या विषयावर बोला, आम्हाला त्या बायका त्रास देतात, पण मी नाही बोलले. का? तर जर मला सविस्तर माहितीच नाही तर मी इतरांचं ऐकून तुमच्याविषयी का बोलणार? इतरांचं ऐकून मी कुणाविषयी तरी का बोलणार? आधी मी ती स्वतः अनुभवते, स्वतः बघते, स्वतः चेक करते की ह्या गोष्टीमध्ये किती सत्यता आहे. तसं तू कुठलीच गोष्ट नाही चेक करता. बरं मी तुला वॉर्निंग दिलेली होती पहिल्यांदाच की बाई माझं आणि संगीता वानखेडेचं वैचारिक भांडण आहे, तिनं सुरुवात द्यायला शिव्या द्यायला सुरुवात केली म्हणून मी तिच्यावर व्हिडिओ टाकले, तुला काही गोष्टी माहीत नाही तर तू बोलू नको, तू मध्ये पडू नको.
मग माझी जाऊ भेटली संगीता वानखेडेला. संगीता वानखेडेनं तुला फोन करून सांगितलं की लाईव्ह बघ, त्या ताईसाहेबांची जाऊ भेटली. लाईव्ह बघायची सोडून द्यायचं. तुला मी एकदाच सांगितलं ना, तू बोलू नको. मग तुला बोलायची काय गरज होती? तिनं तुला लिंक पाठवू दे, नाहीतर आणि काय पाठवू दे, पण बोलायचं का नाही हे तू ठरवू शकत होती ना, की कुणाची तरी लिंक पाठवली ना आपण त्याच्यावर विनाकारण भुकायची गरज काय होती? तुला एवढं मनचं कळत नाही का? आणि तू आत्ता सांगते की त्या बाईनं, आणि आता आपल्याला काही लावलं काय लाईव्ह लाईव्ह आणि काय सोशल मीडियावर आणि समोर येऊन भेटन. मला ना तुला समोर येऊन भेटायची गरज नाही ना, तुला समोर तुझ्या समोर यायची गरज नाही ना, कुठली खरं खोटं करायची गरज नाही. माझ्यासाठी हेच सत्य आहे की माझी जाऊ संगीता वानखेडेला भेटल्यानंतर तू माझ्यावर बोलायची गरज नव्हती. तुला माझ्यावर बोलायची गरज नव्हती. जर तुला कुठल्याच गोष्टीची माहिती नाही तर तू काय गरज होती बोलायची? तुला संगीता वानखेडे काही कर म्हणाल, तुला डोकं नाही का की आपल्याला एखाद्यानं असं कर म्हणून सांगितलं की आपण तसं कशाला करायचं, हे तुला कळणं गरजेचं होतं ना. की तुमचे तुम्ही गळ्याला गळे लावा, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण माझ्या नावानं भुंकायची गरज नव्हती. का तर मी तुझ्या नावानं कधीच भुंकले नव्हते, तुला ओळखत नव्हते, पाळखत नव्हते. तू म्हणते की मी पण तुम्हाला ओळखत नव्हते ताईसाहेब, काही नाही, त्या संगीता वानखेडेनं लिंक पाठवली म्हणून बोलले. अगं ती काही पाठवल, तू बोलायचं का नाही तू ठरवलं पाहिजे. ती काही पाठवल, पण तू दुसऱ्या व्यक्तीविषयी काय बोलायचं का नाही तू ठरव ना. स्वतःची बुद्धी नाही का तुला? तू दुसऱ्याच ऐकून मला बोलती किंवा तू दुसऱ्याच ऐकून माझ्यावर टीका करते की हिची. बरं, पहिल्या पहिल्या व्हिडिओत तुला सांगितलं होतं ना की तुला कुठल्या गोष्टी माहिती नाहीत तर तू बोलू नको. मग तुला दुसरा व्हिडिओ माझ्यावर बनवायची गरज काय होती? माझी जाऊ त्या संगीता वानखेडेला भेटली, संगीता वानखेडेने तुला कॉल केला की मला त्या ताईसाहेबाची जाऊ भेटली आणि माझं लाईव्ह बघ. बघायचं आणि सोडायचं ना. मी तुला एकदा सांगितल्यानंतर परत माझ्या नावानं बरं बोलली ती बोलली, पण तू काय म्हणते की बघा दोघं एकाच घरातले दोघी, पण एक किती चांगले आणि दुसरी अशी. म्हणून मी तुला विचारलं की बाई तुला कसं काय माहिती की ती खूप चांगली आहे आणि मी खूप वाईट आहे? तू का माझ्या घरात राहायला आली का माझ्या जावेसोबत राहायला आली का माझ्या नवऱ्यासोबत राहायला आली का माझ्या दिरासोबत राहायला आली? ह्याच्यात मी काहीच वाईट बोललेली नाही. नवऱ्या खाली राहायला आली का मी म्हणले नाही नवऱ्यासोबत. का बहीण भाऊ राहू शकत नाहीत? एक बहीण भावासोबत राहू शकत नाही? पण काय करणार, तुझ्या डोक्यात तेच चालतं. स्त्रीचं आणि पुरुषाचं नातं म्हणलं की तुम्ही फक्त लपडेबाजच नाते समजताय, बहीण भावाचं नातं तुम्ही समजत नाहीत. आणि ही तुमच्या बुद्धीची क्यू येते आणि ही तुमच्या बुद्धीचा दोष आहे, माझा नाही.